अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
ए यार अण्णा, हे काय घातलंय आज? काय ग्रामपंचायत सरपंच आलाय का तू आमचा? अरे
ओ चेअरमन, बेकार दिसतं का? असं चांगलं दिसत नाही का?
बघा सावकार.
हा? तो बेकार दिसत का?
हा
अहो असू दे चेअरमन, एखाद्या बारला त्याची बी दिवाळी, नाहीतर ती टी शर्ट लुंगी अंगाचा वास येतोय. आज बारा चकाचक दिसतोय भारी.
बघा आज चिकना दिसतोय बरा.
चांगलं वाटत नाही का?
आज चिकना दिसतोय अण्णा.
अय्यो लुंगी घालून कंटाळ के चेअरमन.
बर बर ठीक आहे, असू द्या अण्णा. सावकार काय म्हणता?
एक गोष्ट बोलू का?
बोला की.
पण राग येणार ना सर तर बोलतो.
अहो अजिबात येणार नाही.
आणि किती दिवस असं एकटं राहायचं? हा, जरा पोटा पाण्याची सोय करावी म्हणतो आपल्या.
ए उपाशी असतं का
बघा, म्हणजे तुम्हाला पटत असलं तर आमचा सल्ला.
सावकार?
जरा सावकार स्पष्टच बोललं तर बरं होईल.
उपाशी असतंय का हे?
उपाशी म्हणजे काय, आता आम्हालाच बघून जरा वाईट वाटते. हा,
अण्णा अण्णा
काय म्हणणं काय तुमचं?
अहो चेअरमन माणूस, घरात बाया माणूस असल्याच्यावर शोभा आहे का घराला, तुम्ही सांगा. बरं पहिलं झालं ते गेलं, मग आता त्याच्यासाठी यांनी असं राहायचं का? आणि किती दिवस राहायचं?
काय झालंय सावकार माहिती आहे का?
हा,
पहिल्या दुःखातूनच बाहेर निघत नाही.
यांचं इंजन चालू आहे का?
इंजिन चालू आहे तर काय बंद आहे काय?
सावकार काय म्हणतो रे?
नाही ना, काय नाही.
अय्यो
मग काय या गोष्टीवर तुमचं काय म्हणणं आहे तेवढं सांगा.
नाही तुमचं बी खरं आहे म्हणा सावकार, पण गावाची प्रतिष्ठा माझ्यावरती आहे आणि गावात क्रेज आहे माझी आणि वजन बी आहे. लोक उद्या काही म्हणायला बसलेत काय, ह्या थोडे लाजेपोटी बी थोडंसं सावरतोय म्हणाला, बाकी काय नाही.
ए लाज तर काय रे म्हणाला तो, करून टाक की रे साधी. असं का करू राहिलेस तू? ए सावकार बोलते ते चोकीचं बोलत नाही की रे.
बघायची का पोरगी आपल्या हाय एक बघण्यात?
असं म्हणताय?
हा
बघा व्यवस्थित असेल तर.
नाही, अगदी व्यवस्थित आहे
चेअरमनचा तर विषय तुम्हाला माहितीच आहे.
पोरगी, व्यवस्थित आहे, घराला शोभा येईल आणि तुमचं पण एकटं पण दूर होईल नाही का?
बर काय नाही, भाकर तुकड्याची व्यवस्था झाली का नाही बास झाला आपल्याला.
अहो भाकर तुकड्याची व्यवस्था सगळीच होणार तुमची.
एक नंबर विषय बर का, एक
हा, आता घरात
काही त्यांनी देण्याची गरज नाही, चेअरमनकडे लय पैसा आहे.
पैसा आहे म्हणूनच म्हणतो, त्या पैशाला कोणीतरी वारस पाहिजे का नाही? हा
अरे पैसा असून काय करतोस रे, घरवाले आण की रे तुला, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
सावकार डोकं लावा.
लागायचं का कामाला मग?
लागा.
बघा, परत मागं सरायचं नाही, नाहीतर सावकाराने शब्द दिला का नाही परत मागं फिरत नाही.
लावा. हे का सावकार, अशी बी प्रॉपर्टी भरपूर आहे, त्याला वारस राहणार नाही.
बर,
आणि त्या निमित्तानं वारस होईन प्रॉपर्टीला. कोले कुत्रे खाण्यापेक्षा माझा वारस नाव पुढं चालवत
कारण बैठकीला बसल्यावर पुन्हा मागं सरायचं नाही. आधी पूर्ण तयारी करा तुमची.
अजिबात सरणार नाही. तुमच्या शब्दाच्या पुढे जाणार नाही, हा आपला शब्द आहे.
ठीक आहे ठीक आहे,
अय्यो करायचं म्हणतं लगीन.
करून टाकू अण्णा. सावकाराला बी
बरं चला सावकार, मला जरा एका ठिकाणी जायचंय. बसा तुम्ही गप्पा मारत.
चालते चालते
येतो.
बरं का, या या.
ए अण्णा, हात कुठे मिळवतो रे?
ए जा की रे तू लगीन.
ते अण्णा ऐक, ते आपल्याला बोलवून घे आणि आपण देऊ चेअरमनचं भलं करून.
ए ती लाडू करायला सांग बरं का, मला लाडू खूप आवडते.
काय लाडू करू, काय तुला पाहिजे ते करू, फक्त तू कामाला लाग म्हणजे झालं. हा हा हा, नाही लगीन नाही तर काय करायचं मग?
ए त्याचं लगीन करणार आहे. अय्यो तुमचे झाले लगीन?
तू आता निघतो का कसं? हा चल.
लय कंटाळा आला गाडी आज, लयच काम झालंय आज. अवायच लोळावा आता चहा करायला होतो, चहा घेतो आणि लोळतो व्हायचं. चहा करा रे.
आप्पा काय चाललंय?
काय सावकार, राम राम. लय आमच्या गरीबाच्या घरी पाय लागला.
अरे लय दिवस पोरीचं लगीन लगीन लावलं होतं,
हो, करायचे लग्न करून टाकणार आहे आता. काय अरे का, कुठली जागा आणली
मग पोरीला जागा घेऊन आलोय. जागा आहे एकदम मालदार पार्टी आहे.
आपण? कुठली काय सांगताल का नाही?
जागा काय करायचं आधी तुम्हाला पसंत आहे का बघा.
बर बघू आधी, मला पसंत झाली देऊन टाकतो पोरगी.
एकदम पैसेवाला आहे, पोरीचं कल्याण होईल आणि तुझं बी कल्याण होईल.
अरे बाबा, करायचं लग्न तर करणंच भाग आहे मला ते, पण पोरगा कोण आहे रे?
हा, पोरगा म्हणजे आपला चेअरमन आहे का नाही?
हा काय राव सावकार, त्याचं वय किती, माझ्या पोरीचं वय किती, माझी पोरगी अजून शाळेत आहे.
अरे आप्पा तुझं डोकं फिरलंय का काय?
अहो बरोबर आहे.
लगीन झालं म्हण काय झालं, माल लय आहे. हा मग
अहो असू द्या की. अहो कसं असतं माहिती आहे का, असं चढ उतार नाही झाला पाहिजे.
त्याला काय होतंय?
नाही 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 नाही, अहो जिथली तिथं असत.
हा आप्पा माझा एक पैसा आहे भरपूर, त्यामुळे तू होय म्हण.
बर आयला बर बघू, मी घरी विचार घेतो आणि सांगतो तुम्हाला.
हा,
आपल्या गावातच आहे ना?
आपल्या गावातच चेअरमन तुला माहिती आहे, एक नंबर आहे पोरगा.
हो
आता पहिलं झाले ते नाही बघायचं, आता काय फक्त आता काय बघायचं, पैसा बघायचा.
लगा. राव सावकार, त्याचा अगोदरच झालेला आहे आणि कशाला मला असल्या फंदात पाडताय राव? माझी पोरगी कसली,
नाही ऐकून घ्यायचं, गप बस तू. हा
माझी पोरगी कॉलेजला आयला का?
पोरगी असू दे कॉलेजला, जागा चांगली आहे, मागून मिळत नाही त्याला का पोरीसाठी.
बर बघू, मी सांगतो तुम्हाला, सांगतो की तुम्हाला 100.
हा चालते, त्यासाठी चालतो. तुझ्या कानावर घालावं म्हणलं जागा चांगली आहे, तुझ्या पोरीचं कल्याण होईल.
बर बघू, मी सांगतो 100% सांगतो अगदी.
बर चालतंय मग, कर विचार आणि मला सांग कवा सांगणार.
हा हो चालतंय की, लगेच सांगतो एवढ्या 2 दिवसातच.
ठीक आहे ठीक आहे, मग येतो मग मी.
हो या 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 या.
हा हा.
आयला हे सावकार तर काय लबाड बोलणार नाही बरं का. हाय जागा चांगली, पैशा पाण्याने बी भरून पुरलेला आहे. बरं बघूच, पोरीला बी विचारतो आणि माझ्या सुद्धा डोक्यातच आहे काय. जाऊ दे, एकदाशी घरातनं पोरगी बी जाईल आणि चेअरमन बी पैशावाला माणूस आहे. बघूच आता, वाईट डोक्यातच आणतो माझ्या आणि करूनच टाकतो. राहू दे गाडी आता, चिया नको, पाणी नको, काय नको. पण एका दृष्टीनं मला वाटतं त्याचं पहिलं झालेलं बी आहे बरं का. पण बघू, करतात की माणसं आता काय लय मोठं ही नाही करतात, दुसावट्या बी देते तीच की, आपण देतोय म्हणून काय नावाला आहे. बरं बघू बघू बाय, थोडा ह्याच्यावर विचारच घेतो गाड्या वाच. माझ्या डोक्यात त्याच्यामुळेच किंगरी वाजल्यागत होतंय. पण बघू, जातोच.
लका अण्णा, सावकाराने जे विषय बोललाय का नाही, ते विषय झाला तर चांगलंच आहे बरं का. पण भानगड असे झाले, वयामानानं थोडीशी वाईज लाज बी वाटते रे.
करून टाक रे लगीन.
लगीन तर करायचंय बरं का, गावामध्ये प्रतिष्ठा बी आहे रे.
हा.
अहो चेअरमन, उन्हात अनात कुठं फिरताय?
राम राम.
असं सावलीला बसून गप्पा मारावी त्या. हा,
चाललो होतो वाई जरा अण्णासोबत गप्पा मारत.
पर तुमचं काम झालंय, आप्पाला बोललोय मी तुमच्या लग्नाबद्दल.
बघा आता.
अयो खरंच?
खरं आप्पा बी म्हणला विचार करतो, म्हणजे तयारच झाला म्हणायचं.
आता र काम केलं की म्हणायचं.
हा हा,
अयो मी तुझ्या लग्नात नाचणार की रे.
अरे अण्णा वाटेल तेवढी दारून वाटेल तेवढा खर्च करतो.
बर का,
अयो बांगडा करणार मी, बांगडा.
आप्पा कबूल होतोय लग्नाला. हा, पोरगी देतो म्हणलाय, लोक खाजवत होता म्हणजे देतोय.
अयो खरंच?
आणि त्याला सांगितलं व्यवस्थित, म्हणलं चेअरमनकडे पैसा आहे भरपूर, तुझ्या पोरीचं चांगलं होईल, म्हणजे ती विचार करणार तो होयच म्हणतोय.
बघा अण्णा, सावकार
अयो नक्की बोलले का आप्पा?
नक्की नक्की.
सावकार एकच नंबर काम केले तुम्ही आणि तुम्हाला बी कशाची कमी पडू देणार नाही.
बर,
आणि अण्णा आपल्या लग्नात फुल धिंगाणा घालायचा नाचून.
अयो मी डान्स करणार की रे.
नुसता देगाना नाही, पार्टी बिर्टी द्यावी लागेल.
हवा झाली पाहिजे गावात लग्नाची.
ठीक आहे ठीक आहे,
हा पण चला येतो जरा जाऊन बाहेर.
हो या, मी बी येतो.
हा चला.
हा हा.
ए राणी, आप्पा राणी कुठे आहे हो?
ए पोरे,
अगं पाणी आणाय जायचंय.
ए पोरे इकडे ये,
काय हो आप्पा तुमचं आहे?
इथं बस.
अहो पाणी आणाय जायचंय आप्पा, एकतर ऊन व्हायला लागलं या.
हे बघ, माझ्या पोरीपेक्षा तू मोठी आहेस, आहे का नाही?
हो हाय की का हो?
मग तू आता एक काम कर,
काय?
दुनियाला तुझ्या बरं जाताय तुम्ही दोघी बी, दळाय दोघी जाताय, म्हणजे प्रत्येक गोष्टीला दोघी आहे.
हा. हो, असतो की आम्ही. हो, संगच असतो या.
तर मला काय म्हणायचंय, माझं झालंय वय आता, बरोबर का नाही?
काय बापा? हो, बरोबर आहे की.
तर तिचं लग्न लावून द्यायचं असं माझ्या डोक्यात आहे. काय वाटतंय तुला?
हा, बरोबर आहे की.
आहे का नाही?
लग्न तर झालंच पाहिजे आता.
हा का असं. बरं ते चेअरमन गावातलाच आहे,
त्यांचं काय?
त्याच्याबरोबर लग्न लावून द्यायचं म्हणतोय.
होय.
हाय हे बघ, तिचं चांगलं होईल आणि माझं बी चांगलं होईल. माझ्या डोळ्यात एकदा एकदा ही झालं का नाही म्हणजे मला डोळं मिटाय मोकळा झालो.
हम्म.
काय वाटतंय तुला?
नाही, बरोबर आहे आपा तुमचं, पण राणी तयार होईल पाहिजे.
आयला मग त्याच्यासाठी तर तुला बोलावलंय की का तो तयार करायची, तो सांगायचं म्हणजे काय होईल.
मग मी सांगू म्हणताय का?
माझं काय आता पिकलेलं पान आहे मी, आणि माझ्या देखता झालं का नाही तिचं, माझ्या डोळ्या देखता निवान डोळं मिटाय मोकळा झालो.
हम्म. हा.
तर काय कर, तेवढं काम कर माझ्याकडे, तिला सांग
हो हो, सांगते सांगते. ए राणे.
कसं वाटतंय तुला मला सांग आधी. मी तो पाण्याला गेली का नाही मग तिला बोल आणि तिला तयार कर तिला.
हा, बोलते, तुम्ही नका काळजी करू, सांगते.
हा का असं.
ए चल पाण्याला.
ए रानू लवकर ये बर का.
हा पाहिले लवकर, इथंच बसा, जाऊ नका.
हाय मी इथंच आहे. उद्या कसं आहे होतंय, देवाच्या दयाने झालं चांगलं होईल, तिचं होईल, मला बी चांगलं होईल, माझं बी. उद्या झालं बिलं तर उलट त्या चेअरमनला मी हे करीन की हा पैशावाला माणूस आहे, कुठं बसायचं ही तर तिथं बघत बसण्यापेक्षा उद्या डोळं मिटायला मोकळा झालो मी. एकदा पोरीचं माझ्या होऊन गेलं निवांत झालं, मग उद्या कमाराणी आहे ना.
अगं राणे, तुला माहिती आहे का?
काय हो वहिनी, बोला की.
अगं आपा तुझ्यासाठी स्थळ बघतोय.
काय सांगताय?
हो.
काय आप्पा इथं मला तर काहीच बोलले नाहीत.
तुला नाही बोलले, पण मला आता तीच सांगत होत.
काय म्हणले?
म्हणलं तिच्यासाठी चेअरमनचं स्थळ बघितलंय.
कुठलं चेअरमन?
हा, ती आहे की माझ्या गावचाच आहे, तुला माहिती आहे का? आणि कसला आहे तो बाबा माहिती आहे का?
अहो मला वहिनी शाळा शिकायची अजून.
अगं शाळा शिकायची खरं आहे तुझं, पण ती चेअरमन शान आहे वे, आणि त्याची काय एक लपड आहे वे, आणि त्याची बायको तुला माहिती आहे का? जाळून मारली त्यानं.
आणि लग्न झालेल्या माणसाबरोबर माझं लग्न करतात होय.
आता बघ की तुझ्या आपाला काय पंढरी सुचली, या गावातली काय मेले ती वय सगळं नवर.
अहो पण मला शाळा शिकायची अजून.
बघ की आता किती पोर आहे ती, शिरप्या आहे अजून तो ह्यो आहे काय बाय त्याचं नाव अजून माझ्या डोक्यात ये ना बघ. हा, गावात किती पोर आहे ती, आणि आपाला लग्न झालेली सुचते ती तुझ्यासाठी.
तुम्ही सांगा की वहिनी आप्पांना.
आता मी काय सांगू बाया, मी तुला सांगते या, तुझं तू बघ काय करायचं ते.
तुम्ही मोठ्या आहे वहिनी, आप्पांना म्हणायचं नका करू लग्न, शिकू द्या शाळा.
तुझं तू बघ बाया ठरव, पण त्याच्या संग काय लग्न लावू नकोस तू, तुझ्या आयुष्याची बरबादी होईल. बघ बाया,
काय म्हणताय, लग्न नको ना लावू?
नको लावू त्याच्या बरं.
आता मी तसंच करते, मी तर ना आपणला सांगते आता घरी गेल्यावर.
बघ काय करायचं ती कर.
हा, मला नाही लग्न करायचं.
माझं काम होतं तुला सांगायचं.
बरं शिरप्या,
बोला गणपा.
काय लागा कसं व्हायचं रे आपलं?
आता काय, तर सगळ्याचे लग्न व्हायला लागल्यात, मला तर लय वैताग आलाय. काय आता सांगायचं तुम्हाला.
काय लागा, किती इमानदारीने राहतोय, सगळं करतोय.
लय अरे बाबा, आता काय सांगायचं, लय इमानदार.
हा
राम राम चल.
ए अरे गणपती शिरपे, इथं काय करताय?
काय नाही, बसलो होतो इथं.
हो
अरे ऐका की,
हा
बोला चेअरमन.
माझं लग्न आहे आता, वाड्यावर जा.
हा, आपण पोरगी तर कोणाची आहे कळू दे की.
अरे पोरगी आहे की, सांगतो की तुम्हाला.
अहो आमची वहिनी कशी ती तरी सांगा की.
सांगा की चेअरमन.
अरे शिरप्या, तो ऐकून घेशील का नाही माझं?
हा
माझं लग्न आहे आता, तुम्ही काय करायचं, वाड्यावर जायचं, सगळ्या बंगल्याची साफसफाई करायची, सजावट करायची,
हा
हा,
फुलं सांगितलीत ते गावातून आणा जाऊन आणि सगळी तयारी करा.
बर बर, ठीक आहे ठीक आहे चेअरमन.
हा
चालतं चेअरमन,
हो एकदम करणार, एकदम ओके मध्ये करणार म्हणजे बस.
हा. आणि तू काय म्हणला, पोरगी कोणाची?
हा, मग आमची वहिनी कोणाची आहे?
सांगा की चेअरमन.
लाबा, अरे पोरगी आपल्याच गावातली,
बोला की.
ओय शिरप्या काय
हा, अयो नाव तरी सांगा राव.
आई आई, एकच नंबर आहे,
ते आपला आप्पा नाही होय, राणी, त्या संग लग्न आहे.
हा हा, अयो आता काय खरं नाही.
एकच नंबर पोरगी बघितली.
तुम्हाला काय करायचं बाकीचं?
बर बर बर, चालतंय चालतंय.
थोडं साफसफाई करा.
आम्ही बी चांगला सजावतो, एकच नंबर सजावतो आम्ही बी.
आम्ही जरा गाईत आहे, आलो मी.
हा
चालतंय.
बसा
चला चला चला,
चालतंय चालतंय.
चला, माझ्या माग गडबड आहे हो.
लवकर घ्या, लवकर या.
हो लगेच जावा जावा, जास्त जावा.
शिरप्या,
गणप्या कसं लग्न होतं ते बघतोच.
अरे शिरप्या तू मेलाच की आता.
आता काय सांगायचं, जीवाची आग आग झाली माझी, आग आग, सुट्टी देत नसते मी बी.
आता काय तुझं खरं आहे? आता काय आजपर्यंत तुला नादी लावलं, आता चेअरमनला.
हा, आता चेअरमनला नादी लावलं.
आणि आपण चेअरमन लग्न केल्याशिवाय सोडित नाही तिला.
अरे पण आपण आहे ना, मी करतो की काय करायचंय ते, तू का टेन्शन घेतो, चल.
चल बघू आता, चल.
आईला कसा चेअरमन करतोय ते बघतोच मी बी.
अरे देवा.
सासरे बुवा
हा नमस्ते नमस्ते.
राम राम.
ए राणी, खुर्ची आण बाहेर, खुर्ची या ठेव. हा बसा जावा बापू. बोला
आप्पा, तुम्हाला माझी परिस्थिती माहिती आहे, पोटा पाण्याची व्यवस्था नाही बरं का, पैशा पाण्याला कमी नाही हे तुम्हाला माहिती, सगळ्या गावाला माहिती, परंतु मोलकरणीच्या हातचा कवर खाऊ आप्पा.
बोला की. हो मला आहे की माहिती. नाही राव, खरं आहे की. हो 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 होय की, बरोबर आहे, अगदी म्हणणं बरोबर आहे. हो हो खरं आहे, खरं आहे की.
हा, कधीतरी स्वतःची बायको असली पाहिजे घरात आता ह्या टायमाला, बरोबर ना?
तर हो
आता वय वरचे वर वाढत चालले, तुम्हाला माहिती आहे.
हो
विषय असा आहे आप्पा, तुमचं कर्ज किती?
हा बोला की. माझ्याकडे कर्ज बघा 8 8 आणि 3, 8 आणि 3 लाख आहेत बघा.
11 लाख.
हा
12 घ्यायचे, एक बी भाड्यादारात आला नाही पाहिजे. माझ्या सासऱ्यावर कर्ज म्हणजे माझा अपमान आहे,
हो, देवच पावला मला.
ते तुमचा अपमान नाही.
हा.
अरे चेअरमनच्या सासऱ्यावर कर्ज म्हणजे पैसा प्रॉपर्टी असून काय करायचं याला?
हो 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 अगदी बरोबर आहे.
हा, एक मिनिट तुम्हाला सांगतो सासरे बुवा, ऐका,
हा हा हा
चेअरमनसाठी लाख आणि 4 लाख आणि 10 लाखाचे काय विषय आहे का?
हा.
हा?
हा हा.
किती आहे अमाऊंट आहे?
9.
12.
हा.
12 लाख बरोबर?
हा हा.
इथं माझे सही.
हा.
जनता बँकेचा चेक आहे हा.
बर.
काय करायचं उद्या?
बर, काय?
बँकेत जायचं.
बर.
मॅनेजरला सांगायचं, सहीवर ओळखून घेईन.
बर.
काढायचे.
बर.
एकही भाड्या कर्जावाला माझ्या सासऱ्याच्या घरी येता कामा नाही.
हा. हा. बर बर.
बरोबर आहे? कमी जास्त लागलं सांगा.
बरोबर आहे की. बरोबर आहे की.
राणी बरोबर आहे का?
बघ की आता काय माझ्याकडे काय झालं बघा, उलट मी चांगलं करतोय तुझं का वाईट करतोय का?
पण आप्पा, दुसरा एक मुद्दा याच्यामध्ये.
हा. हा, बोला की.
राणीचं वय कमी.
15 का 3 आठवडं कमी आहे बरं का.
18 वर्षाला कमी.
हो.
मला माहिती.
हो हो.
पण ह्या गोष्टी गावात विरोधकांना कुणालाच कळता कामा नाही.
हा.
आणि पाटलाला तर अजिबात कळता कामा नाही.
बर.
बरोबर आहे?
बरोबर आहे.
ऐकून घ्या फक्त.
बर बर हा.
तुम्हाला सांगतो उद्या, उद्याच्या उद्या आपल्याला लग्न करायचंय.
बर. उद्याच?
आपण अजून एक महिना भराने करू ना आपण.
थांब थांब थांब, तू मध्ये मध्ये करू नका, आमचं बोलणं होऊन दे आधी.
राणी तू ऐक.
हा.
माझ्या पोटापाण्याचा प्रश्न, राणीची प्रत्येक हौस मला पूर्ण करायची.
बर.
तुम्ही एवढे दिवस काय उपाशी राहिला होय? महिनाभर काय होतंय काढायला?
थांब आहे दे, थांब की वाय तू रानू का गाची करती?
सासरे बा, सासरे बा, सांगा तिला जरा मध्ये बोल नको म्हणा.
हा. हाय ती सांगतोय रानू.
महत्वाचा विषय चालून तुझाच विषय चालू आहे जरा दाव.
मध्ये अजिबात बोल नको, तुला सांग का मी. आहे का माहित? म्हणून मी म्हणतोय तुला मध्ये बोल नको. हा.
बरोबर.
हा.
ही गोष्ट कोणाला कळता कामा नाही.
नाही की, बरोबर आहे.
चार माणसामध्ये खालच्या महादेवाच्या मंदिरात तिथं आपलं लग्न करायचं उद्या.
हा. बर. उद्याच?
ब्राह्मण सांगितलंय, सगळं नियोजन केलंय तगडं, त्याची काळजी करायचं कारण नाही.
बर.
आणि लगेच आम्हाला 2 दिवसामध्ये हाँगकाँगला जायचंय. हाँगकाँग, पॅरिस, लंडन, स्वित्झर्लंड, सगळे लंडन करायचे.
हाँगकाँग म्हणजे काय असतं?
ते आप्पा ते आम्हाला माहिती, तुम्हाला काय माहिती?
आम्हाला नाही म्हाताऱ्या माणसाला कळायचं बरं का.
2 दिवसात आम्ही
असं म्हणताय का? आयला पण आता लय राव तुम्ही माझ्या डोक्यात किड का लावलं राव.
अजून 2 लाख पाहिजेत का?
कसं होतंय माहिती आहे का,
2 लाख पाहिजेत का?
पुरीचं वय कमी पडतंय.
उद्या वाड्यावर या, 2 लाख अजून घेऊन द्या.
बर.
12 आणि 2 किती झाले? 14. 14 आणि 1 15. 15 लाख घेऊन जा चला. पण लग्न उद्या झालं पाहिजे,
उद्याच्या उद्याच.
उद्या झालं पाहिजे.
महिनाभर थांबा ना आपा.
थांब, तुला सांगितलंय ना मी आताच, माझ्या डोक्याला ताण करून देत जाऊ नकोस.
ए राणे, प्रत्येक तुझी हौस पूर्ण करणार आहे मी, काळजी करू नको.
ऐक,
माझं वय अजून 18 पूर्ण व्हायचंय. देतील की महिनाभराने परत.
कुठलं पाहुणा एकदा काय झालं की संपला विषय. तू वाज ऐकून घेत जावायचं. मग इतक्या वाटून तुला मी सांगतोय काय सांगतोय.
काय करा, बोलवा तुमची माणसं तिकडची. कोण येणार आहे तुमचं त्यांना बोलवा.
चारच माणसात करायचं ही गोष्ट ह्या कानाची त्या कानाला जाता कामा नये.
हा. बर.
उद्या 10 वाजता खालच्या मंदिरामध्ये राणीला घेऊन तुम्ही यायचं. कोणी विचारलं चाललोच म्हणायचं बाहेर. तिथं सगळं नियोजन माझं असणार आहे ना आप्पा. तुम्ही फक्त राणीला घेऊन या तिथं.
बर चालतंय. बर चालतंय, ठरलं.
पुढचं करतो. पण मला बी गडबड आहे आप्पा, येऊ का जरा?
हो.
मला तयारीला लागायचंय.
बर या.
शिरपेला आणि गंप्याला सांगितलंय बंगला सजवायला, लग्न करून आलं की बंगल्यात. हा, आणि 2 दिवसात आम्ही.
बर चालतंय. बर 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 या.
तर चला आप्पा, येऊ का सासरे बुवा?
हो या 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 या. अहो राहू द्या.
अहो सासरे तुम्ही मानानं राव, तुम्ही सासरेत राव.
कशाला? अहो हो बरोबर आहे. अहो म्हणणं बरोबर आहे तुमचं, पण कशाला उगाच.
राणे.
हा हा या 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 या. ए तू इकडे पोरे, इकडे या, बघू नको माझ्याकडे त्याची. रडायला तरी काय झालंय? काय वाईट करतोय का तुझा बाप? गप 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 गप. अगं लय चांगला आहे, रडू नाही, ग बस. मला तरी वाटत नाही का? गप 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 गप, रडू नको, गप गप. चांगला आहे उलट, रडू नाही, गप. आणि चल चल तिकडून चल.
बर का चेअरमन, तुम्ही काय बी काळजी करू नका.
हा,
सगळ्या फिल्डिंग व्यवस्थित लावली, माणसं कामाला लावलेत. काय काळजी करायचं काम नाही. इकडं कोणी येणार नाही आणि जाणार नाही. सगळी कामाला लावलेत, निश्चिंत राहा.
अहो सावकार, मला सांगा 10चा टायमिंग दिला तर आता 11 10:45 झाले ते. आपा कवा यायचा नवरीला घेऊन?
येईल येईल आपा येईल, आपाला बी काळजी आहे.
अहो काळजी वाटती लोकांमुळं.
येईल येईल
काय लोकांचा भरोसा नाही आबा.
बरोबर आहे ना, शिरप्याला सांगितलं की, सांगितलं की
शिर
बरोबर आहे, लोकांचा अजिबात काय भरोसा नाही.
ना तुला?
कर गंप्या,
हा
नाही नाही, बरोबर आहे की,
बरोबर आहे का नाही? सांगितलं ना बरोबर?
हा, मग तेच की.
बरोबर सांगितलंय.
मला तर काळजीच वाटायली बघा काहीतरी.
येईल येईल.
येईल येईल आता बघा करायची हे.
काय ना
अहो टेन्शन घेऊ नका, बरोबर येते ती टायमिंगला.
माझं टेन्शनच वाढायला राव.
नका नका, काय काळजी करू नका, काय नाही.
बीपीची गोळी खावा ना तर
अहो बाबा तसं नाही, 1 तास लेट झालंय माहिती का?
उद्या की होऊन जाणार आहे. एवढं संध्याकाळचं आहे टायमिंग म्हणल्या होऊन जा गॅरज आहे.
अहो डिपार्टमेंटचा भरोसा नाही,
हा
अहो जरा धीर धरा चेअरमन, लगीन
पेट्रोलिंगला येते.
आपा धीर धरा धरा, होईल की लग्न.
होईल तुमचं.
का नवरी पळून चालली का कोण पळून चालली, होईल. शांत राहा जरा, शांत.
काळजीच वाढत चालली बरं का.
ऐक नाही ना.
ए गंप्या, बघ बरं जाऊन बाहेर जरा, आले का बघ बरं. अरे बघ ना तिकडे जाऊन.
आली आली चेअरमन साहेब, गाडी एक मारायली तिथं गेट पशी आली, मंडपच्या गेट पशी गाडी आली.
आले का? हे आले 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 आले. हे थांबा, आले.
चला आपा, उशीर झाला एक तर.
हे काय लगेच जायचं त्यासाठी तर आलोय.
अहो नवरदेव कवाशानं गुडघ्याला बाशिंग बदलून बसला असल.
आता म्हणणं बरोबर आहे, पण आता हे लेकराचं उरकूस तर करूस तर होतो आहेच उशीर.
होय की. पण होय ग, तुला सांगितलेलं ध्यानात आहे ना?
हो मी बी सांगितलंय की.
तुम्ही काय सांगितलंय, मी काय सांगायचं ते सांगितलं.
होय.
ए सासरे बुवा, राम राम
हा, राम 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 राम
राम राम राम राम. आले बरं का पाहुणे.
काय आप्पा एवढा उशीर असतोय आपली पोरगी
झाला व्हायचं
सावकार सावकार
लग्न व्हायची, हा
हो का
सावकार,
कळत नाही का लवकर यायचं?
लेख माते वायच उरकूस तरी ही करूस तर होतो एवढा तेवढा उशीर.
ऐका की सावकार, पाहुणे आल्या ते. घ्या रे शिरप्या, घे लवकर, उपर विपर घे, चल घे घे पटापटा.
ए बघा लागा कामाला, उरका चला पटा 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 लागा कामाला. ए, लक्ष ठेवा इकडं. हा तुम्ही तिकडे थांबा रे.
होय होय, लक्ष चांगलंच ठेवलंय बघा मी.
सुनंदा तू इकडे सगळं लक्ष ठेवा, इकडे बी लक्ष राहू दे, तिकडे बी लक्ष राहू दे.
हो हो, होय होय, चांगलंच लक्ष आहे माझं.
हा हा आपा हा उरका बरं.
सावकार, बंदोबस्त केला ना व्यवस्थित?
यार मग तुम्ही काय बी काळजी करू नका, सगळी पोरं लावली ती कामाला, जिकडे तिकडे आहे ते ध्यान राखते ते.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
बिनधास्त राहा, घ्या वर घ्या.
गणप्या, तुला मंगलाष्टिका येते ना?
हा येते चेअरमन.
हा आबा सावकार, हा हरदे हरदे हरदे, लवकर लवकर हरदे.
उरका उरका उरका, उशीर नका करू.
काय रडतो याच?
तिला देखील नवरीला देखील काय एक
बघायचं तेव्हा बघितलं नाही आणि आता बसलाय मुळू मुळू रडत.
हा मन मन मंगलाष्टिका म्हण.
स्वस्ती श्री बल्लाळं गणनायकं गजमुखं
मन बाबा मन, मंगलाष्टिकाच म्हणायच्या कामात आहेस तू, मन.
शुभ लग्न सावधान.
अरे लग्न माझं हे का रडतोय?
चेअरमन, शिरप्या कुणाच्या लग्नात रडतो आणि तो रडला की मला बी रडा येतो लय.
ह्यो वय चेअरमन ह्या पुरीचं वाटोळ कराय निघालाय. बघते की मी बी कसं तो तिच्या संग लग्न करतोय ती. हा, ह्या पुरीचं एकतर वय कमी आहे. मी सांगते पाटील साहेबांनाच फोन करून. ही म्हातारं बघते मी आता. हॅलो पाटील साहेब, कुठे येतो तुम्ही? अहो लवकर या, ताबडतोब या महादेवाच्या मंदिरात. ती म्हातारा आहे का नाही आप्पा, अहो ती त्याच्या पुरीचं का नाही लग्न करायला निघालाय आणि निम्या अक्षदा होत आल्या त्या. तुम्ही पाठदिशी या. तुम्हाला काय सांगू, ते चेअरमन कसा आहे तुम्हाला तर माहितीच आहे बघा. आणि ही म्हातारं पैशासाठी पुरीचं वाटोळं करायला निघालाय. अहो तुम्ही ना असेल त्या परिस्थितीत लवकर या बघा. निम्या तर अक्षदा झाल्या त्या बघा. लवकर लवकर या. हां, पण माझं नाव घेऊ नका बरं का, लवकर या. कसं लग्न करतोय तीच बघते मी बी.
महादेवाचं मंदिर कुठं आहे इथं?
ए बाळा इकडे रे, इकडे इकडे. इथं महादेवाचं मंदिर कुठं आहे? इथं आहे का? बरं चला सर. तर इथं आवाज येतोय बघा. काय हां,
आवाज तर येतोय बरं का. बहुतेक इथंच लग्न चालू आहे.
हां ठीक आहे. तर काय करू माहिती आहे का, आपण अगोदर जरा तिथला चाखा चोळा बघू कसं काय चाललंय त्या, आणि कोण कोण आहेत ते बघू आपण त्याच्यात.
बर. नाही पण तो चेअरमन इतका हरामखोर आहे ना, ह्याच्या पाठीमागं पण त्याचा लय मॅटर झालेला आहे.
हां, अहो ते तर माझ्या 50 वेळा हाताखालनं गेलाय तो. त्याला बघितलं पाहिजे.
तुम्ही थोडं लक्ष देत जाओ.
चला आता त्याची चांगली जिरवतो मी.
हा.
असला हाणतो ना धुतो ना त्याला विचारूच नका तुम्ही.
आली लग्न घटी समीप नवरा, कुर्या सदा मंगलम शिवलग्न सावधान.
बरं का लोहार, हेच लग्न आहे ते.
हेच लग्न आहे सर, बरोबर आहे.
सावधान समय.
हरामखोरांना सोडायचं नाही अजिबात. चल इकडे. ए, काय रे, काय चाललंय? चल खाली घेते. ए, चल इकडे.
अरे हो साहेब, साहेब काय झालं?
सर.
ती पुरीचा बाप कोण आहे?
काय झालं साहेब?
आपा इथं, आपा आपा आपा.
आपा चला पुढे, चला या पुढे या.
पुढे या, या पुढे या.
काय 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 झालं साहेब?
शाळेचा दाखला आहे का?
हो आहे ना साहेब.
कुठे कुठे दाखला?
कुठे दाखला?
कुठे शाळेचा?
टाकला.
वय किती?
किती जन्मतारीख आहे तिची?
मला नाही वाचा येत बघा ह्याच्यावर.
बघ
गौरवाच आहे.
अगं तू कशाला भीती?
म्हणजे दाखला खिशात घेऊन ठेवताय का आणि लग्न लावताय?
सर, ऐका ना, ऐका ना सर, ह्या काय इथं दिली जन्मतारीख तिची. जवळजवळ मला वाटतंय 15 ते 20 दिवस कमी आहेत तिला लग्न, 18 वर्ष पूर्ण व्हायला.
लाज वाटते का? हा, एवढ्या कमी वयाच्या, कमी वयाच्या.
हा
इथं पुढे या, पुढं पुढे या.
हे ठेवते जाऊ.
साहेब मारू नका साहेब,
नाही नाही,
इकडे दे, इकडे दे, दे
मारू नका साहेब.
तुला कळतं का तुझ्या पहिल्या बायकोचं काय झाला विषय?
इकडे दे. कळत नाही का? हा कळत नाही,
काय झालंय माहितीये का?
ती आकस्मिक निधन झालं साहेब.
आम्हाला मला कशाला हे करताय साहेब?
होय का?
कळत नाही का लहान लेकराचं लगीन करायला?
शांत बसायचं.
थांबा साहेब, थांबा, मारू नका.
काय थांबा,
काय थांबा? कशासाठी थांबायचं?
अहो साहेब, मी सांगितलं होतं आपाला आताच लग्न नको करू म्हणून, अजून तिला.
हा, अल्पवयीन मुलगी आहे आणि त्याला फूस लावून त्याला तिच्याशी लग्न करतो का? लाज वाटते का तुला? अरे हा,
आणि असं काय, असं काय रिश्वत देतात काय आम्हाला तुम्ही? अरे ए गणप्या काय हा
नाही साहेब ऐका ना, थांबा 2 मिनिटं. हे गंप्यात हो थांब, साहेबांशी मी बोलतो.
बोल.
साहेब, पाटील साहेब तुम्हाला सांगतो, झाली चुकी माझ्याकडनं, पण काय असेल ते इथेच थोडंसं मॅनेज करा ना,
काय काय मॅनेज काय करायचं?
कारण
अहो साहेब, लय पैशाचा माझा आहे ह्याला.
होय का? मॅनेज करायचं?
म्हणजे थोडं
जागीरदार आहे का?
ऐक ना,
वाढवू नका साहेब,
जागीरदार आहे.
पोलीस स्टेशनला जाऊ आणि आपण सगळं मॅनेज करू.
हा हा चला.
हा,
नका पाटील साहेब,
ए म्हाताऱ्या, कळत नाही का?
तुझा आम्हाला आहे ना बरं का लोहार, एक मिनिट. ह्याचे आहे ना, ह्याची खूप तक्रार आहे आपल्याकडं.
हो हो,
ह्याचा आहे ना, ह्याचा चांगला माज जिरवायचा.
मी ह्याच्या सगळे आगाचे साल नाही काढले तर विचारा मला ह्याला.
काय
ह्याच्यापासून मला बराचशा वेळा त्रास झालाय.
नको
हा अरे म्हाताऱ्या,
नका साहेब, नका साहेब, नका साहेब,
नीट नीट वागायचं ना, नीट नीट वागायचं ना. पैशाच्या जोरावर काय पण करतो का?
नका मारू.
हा, पोरीला फसवतो आणि लग्न लावतो का पोरीचं? चला घ्या याला, चला घ्या, चला सगळे पोलीस स्टेशनला चला.
तुला काय झालं रडा?
ए
जेवढे होते ना इथं तेवढे सगळे चला, चला सगळे, चला सगळे, चला.
तिकडं. गावातला पुढं रे की हो रे.